हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पळत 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 जायचं, पळत पळत जायचं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
रांगेला मारल्या पुढं, रांगे बालाची नाही सगळ्यात काढीला पुढं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बॅग आणले मी दोन पिशवी नाही सापडलं म्हणलं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पोहोचले का? हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
भात राहिला इकडं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आले का? सगळ्या लाईनला पोहोचले का? ब्रह्मार्पणं ब्रह्म हवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिनः. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. अहं वैश्वानर भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयर्भूतिर्ध्रुवाणि तिर्मतिर्मम. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, राष्ट्रसंत वामन भाऊ महाराज की, भगवान बाबा की, नारायण महाराज की, सद्गुरु जोग महाराज की, सब संतन की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
गडापासून ती बिडापर्यंत वामन भाऊ नानवले. चिंचोली गडावरी मठ त्यांनी बांधिले. टाळकरी माळकरी येते एकादशीला. माझा नमस्कार सद्गुरु गैनीनाथाला. बोला पुंडलिक हर श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वामन भाऊ महाराज की जय.
भजनी मंडळींनी पत्र पाठिले पांडुरंगाला. भजनी मंडळींनी पत्र पाठिले पंढरपुराला. पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला. पाऊस नाही पाणी नाही पूर आला, पाणी लागले वडाला. रुक्मिणी बोलती पुंडलिक बुडाला.
हा पलीकडे सांगा ते पुकारा पुकारा ना.
रुक्मिणी बोलती पुंडलिक बुडाला. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत वामन भाऊ महाराज की जय. भगवान बाबा महाराज, खंडोजी बाबा महाराज, सब संतन की जय.
वा स्टेजच्या डाव्या बाजूला हात धुवायला पाण्याची सोय आहे. जी आरच्या पाण्याने कोणी हात धुवू नये ही नम्र विनंती आहे. आणि वाढप्याने फिरत राहा. सर्वांना नम्र विनंती आहे, जी आरच्या पाण्याने कोणी हात धुवू नका. इकडे डाव्या बाजूला टँकर उभा आहे.
सांबर.
समोरच्या बाजूला देणगी कक्ष आहे. आपण या भक्ती कार्यात यथोचित दान करायचंय. सर्वांनी सावकाशीने महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही अशी श्री संत वामन भाऊ आणि श्री संत भगवान बाबा सेवा मंडळ केडगाव यांच्या वतीनं सर्वांनाच आग्रही विनंती आहे. महाप्रसाद हा सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे, त्यामुळे आपण सावकाशीने महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. ठीक पुढच्या बाजूला प्रवेशद्वाराच्या देणगी कक्ष आहे. आपण या भक्ती कार्यात, या भक्ती सोहळ्यात यथोचित दान करायचंय.
ए भोडा इकडे बघ.
पिण्याची पाण्याची व्यवस्था टँकरमध्ये देखील करण्यात आलेली आहे आणि हात धुण्यासाठी जरूर आपण टँकरकडे जायचंय. या ठिकाणी आपण नक्कीच यथोचित दान करायचं. या ठिकाणी नितीन बाबासाहेब आढाव आघाव यांनी रुपये अकरा हजार रुपये या ठिकाणी दान केलेलं आहे. त्याचबरोबर रावसाहेब विठोबा आघाव यांनी देखील रुपये अकरा हजार रुपये या ठिकाणी दान दिलेलं आहे. त्यानंतर अशोक दत्तू खिवसरा यांनी देखील रुपये पाच हजार रुपये या ठिकाणी दान दिलेलं आहे. त्याचबरोबर आकाश नारायण बांगर यांनी देखील अकरा हजार रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर नवनाथ श्रीपती चाटे यांनी देखील रुपये पाच हजार रुपये या ठिकाणी दान दिलेलं आहे. त्याचबरोबर भीमसेन हरिभाऊजी बांगर यांनी देखील अकरा हजार एकशे अकरा रुपये या ठिकाणी.
ए बेटा.
भाविकांना विनंती की आपण पिण्याच्या पाण्यासाठी टँकरकडे जायचंय. टँकरमध्ये देखील पिण्याची पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर विठ्ठलजी बांगर यांनी देखील रुपये पाच हजार रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर नितीन रामनाथजी आघाव यांनी देखील रुपये पाच हजारचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर लक्ष्मण रामनाथजी आघाव यांनी देखील रुपये पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये या ठिकाणी दान दिलेलं आहे. त्यानंतर बाजीराव किसनजी आघाव यांनी देखील रुपये पाच हजार रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. दिगंबर भाऊसाहेबजी बारगजे यांनी देखील रुपये पाच हजार रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे.
यानंतर अशोक परमेश्वर आघाव यांनी देखील रुपये पाच हजार रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर मारुती विष्णू आघाव यांनी देखील रुपये एकवीसशे रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. यानंतर अमोल ज्ञानदेवजी बांगर यांनी देखील रुपये पाच हजार रुपयाचं दान दिलेलं आहे. अशोक मोहन बांगर रुपये एकवीसशे एक रुपयाचं दान दिलेलं आहे. यानंतर सुरेश जिजाबा बांगर यांनी देखील रुपये पाच हजार रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. यानंतर महादेव तुकाराम आघाव यांनी देखील रुपये पाच हजार पाचशे एकावन्न रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. यानंतर अजिनाथ गहिनीनाथ दराडे यांनी देखील पाच हजार एकशे एकावन्न रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. यानंतर बंडू गहिनीनाथ दराडे यांनी देखील रुपये पाच हजार रुपयाचं दान दिलेलं आहे. यानंतर बाबासाहेब श्रीधर बडे यांनी देखील यांनी या ठिकाणी या ठिकाणी पंगतला प्राधान्य दिले. गौतमजी खेडकर.